2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्षी घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपनं उबाठा सेनेला जोरदार धक्का दिलाय. भाजप आणि महायुतीचे तब्बल 25 उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं पालकमंत्री नितेश राणे यांचा करिश्मा पाहायला मिळाला. उबाठाच्या नेतृत्वावरती उमेदवारांचा विश्वास नसल्याचा टोला पालकमंत्री नितेश राणेंनी लगावलाय, तर आमिष देऊन आमचे उमेदवार खरेदी केल्याचा आरोप उबाठाकडून करण्यात आलाय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निकालाआधीच सिंधुदुर्गात महायुतीचा करिश्मा पाहायला मिळाला. उबाठा व मनसेच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं महायुतीचे तब्बल 25 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती झाली असून पालकमंत्री नितेश राणे यांनी उबाठाला जोरदार धक्का दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाविकास आघाडीची अधिकृत भावपूर्ण श्रद्धांजली झाली असल्याचा टोला लगावत उमेदवारांमध्ये नेतृत्वावरती विश्वास नसल्याचं ते उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचं सांगितलं.
हे सिंधुदुर्गच्या जनतेच्या आशीर्वादामुळे काल बिनविरोध त्यांनी जाहीर झालेले आहेत. मला ह्यामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये ज्या पद्धतीने आमचे विरोधक किंवा प्रतिस्पर्धी हे हतबल झालेले आहेत, त्यांच्याकडे उमेदवार भेटत नाहीत, एक एक उमेदवार चार चार ठिकाणी उभे आहेत, आपसामध्ये असलेली त्यांची भांडणं आणि जनतेमध्ये त्यांच्याबद्दल असलेला अविश्वास जो लोकसभेमध्ये दिसला, विधानसभेमध्ये दिसला, नगरपालिकेला दिसला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये दिसला. म्हणून अधिकृत सिंधुदुर्गामध्ये महाविकास आघाडी उबाठाची राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. जनतेला कळून चुकलेलं आहे, त्यांच्या उमेदवारांना कळून चुकलेलं आहे की आम्ही उमेदवारी घेतली तरी जनतेचा विकास आम्ही उबाठा आणि महाविकास आघाडीकडून करूच शकत नाही, हे शिक्कामोर्तब झालं असल्यामुळे त्यांनी आपला आपला उमेदवारी फॉर्म स्वतःहूनच मागे घेतलेला आहे. म्हणून जनतेच्या समोर जायचं आणि काय बोलायचं, काय विश्वास द्यायचा, कसा विकास करायचा, कुठून निधी आणायची, हा त्या त्या उमेदवाराला चांगलं माहीत असल्यामुळे हा नेतृत्वावर असलेला अविश्वास उबाठाच्या ह्याच्यामुळे हे सगळे तुम्हाला निकाल महायुतीच्या बाजूने लागताना दिसत आहे.
उबाठाचे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी भाजपवर आरोप करत आमच्या उमेदवारांना पैशांचं आमिष दाखवून उमेदवारी अर्ज मागे घेण्यास प्रवृत्त केलं जात असल्याचा गंभीर आरोप केला आहे.
खरं म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये आणि ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा खरं म्हणजे हा नवीन पॅटर्न आलेला आहे आणि हा नवीन पॅटर्न काय आहे हे लोकांना सगळ्यांना जाणून घेतलेलं आहे. तुम्ही आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. जिल्हा परिषद उमेदवाराला 10 लाख रुपये आणि पंचायत समिती उमेदवाराला 5 लाख रुपये असा इथे रेट काढलेला आहे. जर तुम्ही विकास कामं केली होती तर जावा समोर, लोकांच्या समोर जा, जाऊन दे तुमचे उमेदवार समोर, हिंमत असेल तर इलेक्शन लढवा. गेली 9 वर्षांनी हे जिल्हा परिषदचं इलेक्शन होत आहे, निवडणुका होत आहेत आणि ते निवडणूकसुद्धा तुम्ही फेअर करत नाही आहे. ही लोकशाही संपवण्याचं काम भाजप करत आहे. खरं म्हणजे निवडणुकाच झाल्या नाहीत तर लोकांना मतदान कसं करायला मिळणार, जनतेला मतदान कसं करायला मिळणार?
काय करतात सर?
नाराज उमेदवार काही नाही आहे. पैशाचे पुढे कुठची कोणाची नाराजी नसते. जर एखाद्या गरीब लोकांना, आता हे जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहेत ते ग्रामपंचायतमध्ये राहणारे आणि गावात राहणारे उमेदवार असतात आणि हे उमेदवार एकदम गरीब, शेती करणारे, काही व्यवसाय करणारे, छोटे मोठे व्यवसाय करणारे, अशा लोकांना जर 10 10 15-15 लाख रुपये जर तुम्ही दिलात आणि त्यांना सांगितलात की लेख पाठी घ्या म्हणून, तर ते काय करणार आहेत ते उमेदवार? आणि ह्यांची अशी स्ट्रॅटर्जी आहे की कोणाला वाटायच्या ऐवजी उमेदवाराला द्या आणि त्यांच्या पाठी घेऊन टाका, अशी पुढची स्ट्रॅटर्जी. आणि सगळ्याच इलेक्शनला ही स्ट्रॅटर्जी ते वापरलं तर समोरचा उमेदवारच मिळणार नाही, मतदान करायला जनतेला भेटणार नाही, मग लोकशाही कशाला जिवंत राहील? हा प्रश्न याच्यापुढे निर्माण होणार आहे.
उबाठाकडे सक्षम उमेदवार नसल्यानं लोकांना जबरदस्तीने उमेदवारी दिली गेल्याचा आरोप शिवसेना आमदार निलेश राणे यांनी केला आहे. आम्ही कोणावरती जबरदस्ती करत नाही, मात्र विकास कामं कोण करणार हे माहीत असल्यानं उमेदवारी अर्ज मागे घेतले जात असल्याचं निलेश राणे यांनी स्पष्ट केलं आहे.
काय झालंय, उबाठा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत जिल्हा परिषदेमध्ये, आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं? आणि मुळातच ते उबाठाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उबाठाने फॉर्म भरला आहे, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलं आहे. आता ते अजून 48 तास आहेत, उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे, शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत. उबाठाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत, अशी अवस्था झाली त्यांची.
या सर्व परिस्थितीत उबाठाचे वरिष्ठ मात्र सुशेगात पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोकणात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा त्या बालेकिल्ल्यात आता शिवसेनेची वाताहत होताना दिसत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी उमेश बुचडे, कणकवली.